मावशी नाही तमाशेवाले रस्ते मिली बाई आपण तमाशावाले आहात हो, आमच्या गावाला घेऊन जायचं आहे परंतु या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एक काय बाई आम्ही तमाशा ठेवायला आलो तर आमच्या सोबत आमचे फॉरेनचे मित्र सुद्धा आलेले खरं काय त्यांचं असं म्हणणं आहे की तमाशा ही जीवन कला आहे आणि ती वेगवेगळ्या देशात प्रख्यात व्हायला पाहिजे माझा चर्च मी तुम्हाला युरोपला प्रख्यात केलं आता या वर्षी तुम्हाला अमेरिकेला घेऊन जायचंय परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे एक बाई ते मला म्हणतायत भाऊ मला दोन गोष्ट बाईशी बोलायचे आय हॅव टू स्पीक विथ हर आय हॅव टू स्पीक विथ हर या भाऊचं दर बाव रो म्हणा की आय हॅव टू स्पीक विथ हर म्हणजे मला तिच्या सोबत बोलायचं आहे दोन शब्द त्यांच्याशी बोलून घ्या त्यांचे मनाचे समाधान होऊन जाईल चालेल ओके ओके मिस्टर ऋषी हर नेम इज रोहित यू कॅन स्पीक विथ हर ओके नमस्कार मॅडम नमस्कार मॅडम तुम्ही इथे आला तर आमच्या चट्टी मध्ये एक आनंद लहर आहे ते काय बोलले काय बोलला तुम्ही इथं आला हा माझ्या चट्टी मध्ये असा मोठा उठला आहे तस नाही तो काय बोलला फॅरेन मध्ये बोलतोय इंग्लिश मध्ये बोलतोय तो ची भाषा आणि आपली भाषा फरक पडते कशी फरक पडते आपण तोंड मोठं करून बोलतो ते सायलेंट बोलतात सायलेंट आपण जर म्हणतो झ ते काय म्हणतात आपण म्हणतो आणि आपण म्हणतो मग त्याच्यामुळे मराठी मध्ये बोलतोय त्याच्यामुळे त्याच्या भाषेत थोडाफार फरक आहे घ्या छतीमध्ये खूप मोठा आलंड झाला मोठा झाला आहे अरे शेती नाही तो काय बोलतोय मॅडम तुम्हाला पाहून माझ्या शेती शेती येस येस मॅडम बोला तुम्ही थकले असणार हो खूप थकले तुमच्यासाठी एक स्पायशी डिश तयार केली आहे स्पेशल आता बघा दिसतोय तुझी कस सांगा आणि सोड्याची तो काय बोलतोय अरे मॅडम तुम्ही इथे आलात तुमच्यासाठी मी स्पेशल वांग्या बटाट्याची भाजी केली असं म्हणणं त्याच नाही डायरेक्ट जांगे बोलले ना कोणत्या कलरचे जांगे आहेत वांगे वांगे कोणत्या कलरचे जांगे वांगे वांगे

तुम्हाला भूक लागली असणार चला जाऊ हा त्याच बोललेला जेवायला जाऊ जेवायला हा चला आपण जेवायला जाऊ जेवायला का मॅडम बोला आम्ही इतके होऊन आलो आहे होऊन आलो आहे मॅडम एवढ्या लांबून आम्ही फक्त तुमची तिला बघायला आलो आहे अरे साला पहिले त्यांना पूर बोल नाही केली मीस ऋषी प्लीज पर्डम ओके okay? हां हा मॅडम आम्ही एवढ्या लामू तुमची तिला बघायला आलो आहे अरे तिला नाही तो काय म्हणाला मॅडम आम्ही इतक्या ला तुमची

साला विदेश मध्ये रैप ना बँड आर्टिस्ट आहे तो काय कर रॅप कर रॅपर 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 हा मग तो काय म्हणा मॅडम तुम्ही जर माझ्या सोबत येणार तर मी तुमच्यावरती रॅप करणार ना म्हणजे गाणं तयार करणार गाणं गाणं का म्हणलं पण रॅप करणार रेप देते संदेश मग सूट आहे का चला कच्चीकरण का टाकतील हा ना